भागातील अशिक्षित, आता ग्रामीण भाग आणि शहरी भाग याच्यामध्ये जो फरक आहे तो आहे शिक्षणाचा. आजही खेडे भागातला माणूस हा कष्टकरी असतो, कमी शिकलेला असतो. शहरी भागातला माणूस जास्त शिकलेला असतो. आ आणि सर्व वातावरणाच्या त्याला सुविधा असल्यामुळं तो त्याचं शहरीकरण झालेलं असतंय, अर्बनायझेशन ज्याला म्हणतो. आणि त्याच्यामुळं त्याच्या वागण्यामध्ये, त्याच्या बोलण्यामध्ये, त्याच्या एकंदर व्यक्तिमत्वामध्ये आणि ग्रामीण भागातल्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वामध्ये फरक पडलेला असतो. शहरी भागातला व्यक्ती टाकटीक असतो, त्याची भाषा वेगळी असते. ग्रामीण भागातला मनुष्य कष्टकरी असल्यामुळं त्याची भाषा थोडीशी गावढळ असते, गावरान असते आणि त्याचं राहमा राहणीमान देखील त्याच्या व्यवसायानुसार कमी दर्जाचं असतंय शहरी भागातल्या माणसापेक्षा. म्हणून बाबासाहेबांनी त्यांना काय केलंय, खेडवळ ब्राह्मणांची दीक्षा. आता ही दीक्षा कुठं झालेली आहे? ते सत्तर लोक, सत्तर लोक गृध्रकूट पर्वताच्या बाजूला राहणाऱ्या एका खेड्यातले होते, बरोबर आहे. आणि ते सत्तर कुटुंब राहत गेले आणि त्या सत्तर कुटुंबातले सत्तर लोक, म्हणजे कुटुंबामध्ये जास्त लोक राहतात, गावचे गाव पूर्ण भिक्षू झाले अशातला भाग नाही. त्याच्या कुटुंबातल्या स्त्रिया भिक्षुणी झाल्या नाही त्यावेळेस, म्हणजे भिक्षुणींना दीक्षा देण्याचं अजून ठरलेलं नव्हतं. म्हणून त्या सत्तर कुटुंबातले सत्तर माणसं म्हणजे कुटुंबातला एक माणूस असा दीक्षा झालेली आहे. त्यानंतर जी आहे उत्तरावती. आता उत्तरावतीच्या ब्राह्मणांची जी दीक्षा आहे त्याच्यातला एक भाग आपण काय म्हटलं की हा भाग आपल्या विचारसरणीला किंवा मनाला न पटणारा असा होता. कोणता होता? की तो संबंध, संबंध इंग्रजीमध्ये त्याला स्पिरिट म्हणजे अतृप्त आत्मा, मृत्यूनंतर तो भटकणारा आत्मा, असा आत्मा त्या झाडावर होता. आणि त्या आत्म्यानं काय सांगितलंय, मी असा का झालो? तर त्यानं सांगितलं की अनाथ पिंडकाने जेव्हा तथागताला जेतवन वनामध्ये विहारामध्ये त्यांना निमंत्रित करून त्यांच्याकडून धम्मदेशना ऐकली, तर त्या कार्यक्रमाला हा मनुष्य, हा कोणता उत्तरावतीचा तो मनुष्य नाही, तो समन समन तो उत्तरावतीचा नव्हता, त्याच्या गावाचा काही उल्लेख नाही, तर तो मनुष्य तो गेला होता आणि रात्रभर त्यांनी तिथं निवास केला, तथागतांचं प्रवचन ऐकलं, उपदेश ऐकला आणि त्यानं तो प्रभावित झाला.
गेला होता. संबंध. हो. प्रवचन ऐकलं.
दुसऱ्या दिवशी प्रभावित होऊन त्यानं काय केलं, त्याच्या जवळचा जो पेला आहे ग्लास पाण्याचा, तो देखील त्यांनी भिक्षू संघाला दान देऊन टाकला.
तांब्या होता.
पूर्वीच्या काळी माणसं काय सोबत पाण्यासाठी काहीतरी चरवी, लोटा, ग्लास घेऊन जात गेले. आता ग्लास त्या काळात नसेल, पण पाण्याचा जे काही तांब्या असेल आ तो त्यांनी काय केलं, संघाला दान दिला की बुवा आता आपल्या जवळ काही पैसे वगैरे काही नाही, पण हे वस्तू आहे, आ मग ही वस्तू जी आहे पाणी पियाची आहे, संघाला त्याचा उपयोग होईल म्हणून त्यांनी तो दान केला आणि तो घरी आला. घरी आल्याच्या नंतर त्याच्या पत्नीनं त्याची हाजरी घेतली की रात्री तू कुठं होतास, रात्री तू कुठे होतास, पूर्ण रात्रभर तू कुठे गेला होतास. तर त्यांनी सांगितलं की असं असं मी तथागत गौतमाचं प्रवचन धम्मदेशना होती, तर ती ऐकण्यासाठी तिथे गेलो आणि ती ऐकली. मग त्याच्या पत्नीनं काय केलं की तथागत गौतमाला शिव्या दिल्या. हा जो भिक्षू आहे तो समाज बिघडवायला आलेला आहे आणि सगळ्या माणसाला त्यानं आपल्या विचारानं वेड लावलेला आहे. प्रत्येक करते माणसं आपल्या विचाराची दीक्षा देऊन ते सगळ्या जगाचं वाटोळ करायला निघालेलं आहे. अशा पद्धतीची तिनं त्याच्यासोबत भांडते वेळेस तिनं शब्द उच्चारला आणि या वेळेस या माणसानं तिची समजूत तो घालू शकला नाही.
तो तिला त्याचा प्रतिवाद करू शकला नाही, त्या गोष्टीचा तिला समजून तो सांगू शकला नाही की बा तू असं बोलू नको, तथागताला दोष देऊ नको, तो जगाचा उद्धारक आहे, ते समाजाचं कल्याण करणारा माणूस आहे. अशा पद्धतीचं तो तिथं प्रतिवाद करू शकला नाही. त्यामुळं झाल्याच्या नंतर त्याचा जो काही आत्मा आहे तो मुक्त न होता तो संबंध होऊन तो अतृप्त आत्मा भटकू लागला आणि ते त्या झाडावर अडकला किंवा दुसऱ्या लोकांनी, दुसऱ्या आत्म्याने काय केलं, त्याला तिथं बंदिस्त केलं एका झाडावर. आणि त्यामुळं त्यानं सांगितलं की मी इथे माझा जन्म किंवा संबंध जो झाला, मी रानगा झालो, हा जे काही आपल्या ग्रामीण भाषेत पिशाच्च झालो, हा पिशाच्च असते ना, भटकती आत्मा, हा तर हे मी या झाडावर अशा पद्धतीनं विसावलो आहे, हे त्यांनी सांगितलं. आता ही गोष्ट त्या काळातली आज विज्ञानाच्या आधारावर ही गोष्ट काही टिकू शकत नाही. आपल्या समोर तरी ही गोष्ट टिकू शकत नाही. त्याला कुठल्याही पद्धतीनं आपण सांकेतिक म्हणलं काय, असांकेतिक म्हणलं काय, काही रूपक जरी म्हटलं तरी बुद्धाच्याच विचारसरणीप्रमाणे आत्मा नसल्यामुळं अनात्म हे जग अनात्म आणि अनित्य असल्यामुळं ही गोष्ट या ठिकाणी आपल्या मनाला पटत नाही. आणि ही गोष्ट बहुजनाच्या हिताची आणि कल्याणाची देखील नाही. म्हणून बाबासाहेबांनी जे ज्या दोन कसोट्या सांगल्या, बुद्धानं ज्या दोन कसोट्या सांगल्या की कोणतीही गोष्ट कोणतीही गोष्ट सम्यक दृष्टीनं सत्य आणि असत्य याची पारख करण्याची दृष्टी बुद्धी माणसाला विकसित झाली पाहिजे. आणि मग आपण सम्यक दृष्टीनं पाहिलं, बुद्धाचं वचन कोणतं? बाबासाहेबांनी सांगितलं की बुद्धाचं वचन ते मानायचं जे आपल्या सदसद विवेक बुद्धीला पटतंय. आणि दुसरी ते बहुजनाच्या हिताचं आणि सुखाचं कल्याणाचं असेल. या दोन कसोट्यावर जर आपण पाहिलं तर ही संबंधाची जी काही घटना आहे, अतृप्त आत्म्याची जी काही घटना आहे, ते जरी आपल्या बौद्ध ग्रंथामध्ये असली तरी ती काळाच्या कसोटीवर, विज्ञानाच्या कसोटीवर ती टिकत नाही. आणि म्हणून आपण काल काय तो भाग सोडून दिला, पण त्याची चर्चाही होणं आवश्यक असल्यामुळं आज आपण ते उजळणीमध्ये घेतलेलं आहे. आणि मग त्या पाचशे ब्राह्मणांनी, ते उत्तरावतीचे किती पाचशे ब्राह्मण होते, हा त्यांनी नंतर बुद्धाशी त्यांनी बुद्धाकडे गेले आणि बुद्धांनी त्यांना उपदेश दिला, काल जो आपण पाहिला. आणि त्या उपदेशाचं सूत्र काय आहे नंदाताई? त्या कालच्या उत्तरावतीच्या ब्राह्मणांना बुद्धांनी जे काही सांगितलं त्याचं सूत्र आहे की no, the truth is truth and untruth is untruth. की सत्य हे सत्य आहे हे ओळखलं पाहिजे आणि असत्य हे असत्य आहे. असत्याला जर सत्य म्हटलं तर आपला घात होतो. असत्याला सत्य समजू नका आणि सत्याला असत्य समजू नका. जर बुद्धाचा धम्म आहे की तो सत्याला सत्य मानणार आणि असत्याला असत्य मानणार. खोट्याला खोटं, त्रिकाला बाधित खोटं हे खोटंच आहे आणि सत्य त्रिकाला बाधित सत्य, त्याला युनिव्हर्सल ट्रूथ म्हटलेलं आहे, शाश्वत सत्य. म्हणजे जगाच्या पाठीवर कुठेही गेला तर तुम्हाला त्याचा गुणधर्म तेच आढळेल. हे झालं सत्य. म्हणजे समजा आग आहे, आग जगाच्या पाठीवर कुठेही जरी गेला तर ती तुम्हाला पोळणारी आहे, ती तुम्हाला चटका देणारी आहे, पोळणारी आहे. असं आहे का की अमेरिकेत गेल्याच्या नंतर जे आहे हा माणसं जे टेंबे हातात घेऊन असे जातात, हा आगीचा गुणधर्म ते सत्य आहे.
आगीचा गुणधर्मच आहे तो.
हेच आपण पाहिलं पाहिजे की आग ही जाळणारी आहे, हा ती पोळणारी आहे, ती भाजणारी आहे आणि ती जगाच्या कुठल्याही कोणत्यामध्ये, कोणत्याही कॉर्नरला, कोणत्याही ठिकाणी तिचा गुणधर्म तोच आहे.
आता त्याच्या उलट पाणी आहे, त्याच्या उलट आगीच्या उलट पाणी.
पाणी. पाणी.
पण पाणी हे दोन स्वरूपात राहत. पाणी किती स्वरूपात आहे?
दोन.
कोणते रूप आहे कंधारे सर?
थंड थंड
स्थायू आणि जलद.
हा, स्थायू,
स्थायू आणि पातळ आणि पातळ
हा पातळ, घट पातळ म्हणा की तुम्ही काय आपलं ते हा
गणिताचं
बर्फाच्या रूपात आणि पाण्याच्या रूपात.
गणिताच्या भाषेमध्ये जे आहे घट पातळ म्हणा की एक घट रूपात राहते आणि दुसरं पातळ.
बरं राहते
ते हा स्थायी म्हणलं की ते कळते का लोकांना?
ते गणिताची आहे.
हा हे बघा, घट पातळ हे आपल्याला कळते.
गरम थंड असते.
हे कर.
घट आहे म्हणजे घट आहे आणि पातळ आहे म्हणजे वाहणार आहे.
आणि तिसऱ्या एक प्रकारात राहते पाणी वाफेच्या रूपात, वायूच्या तीन प्रकारात राहते पाणी.
वायू तिन्ही रूपामध्ये राहते.
बरोबर.
वायू म्हणजे वाफ. पाणी तीन रूपामध्ये असते. कोणी जर म्हणलं वायूमध्ये पाणी तर आपल्याला ते कळणार नाही, बरोबर आहे. पण पाणी तिन्ही रूपात राहते. आग, आगही किती रूपात असते? एक भडकणारी आग राहते तर एक विस्तवाच्या रूपात राहते. ती म्हणजे आपल्याला आगीसारखी दिसत नाही, ज्वाला दिसत नाही. हा आता करंट, करंट ब्राह्मणांना सांगितलं आणि आपण ते वाचलं का झालं. आज जे आहे, आज महत्वाचा जो भाग आहे तो आहे कनिष्ठ आणि सामान्य जनांची दीक्षा. म्हणजे आपण दीक्षाविधीचे दोन मोहीम पाहिल्या, दोन मोहीम आहेत. पहिली उच्च कुलीन, पवित्र आणि मान्यवर व्यक्तींची दीक्षा. उच्च कुलीन म्हणजे आता त्या काळातला समाज व्यवस्था काय आहे? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र.
उच्चकुलीन ब्राह्मण ब्राह्मण.
हा तर ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे झाले उच्च कुलीन, आणि शूद्र हे झाले कनिष्ठ, आणि मान्यवर, पवित्र अशा पद्धतीचे मान्यवर मध्ये राजे, व्यापारी, अनाथपिंड हा व्यापारी होता, श्रेष्ठी होता. त्याचं नाव काय होतं?
सुदत्त.
सुदत्त त्याचं नाव. त्याची दीक्षा पाहिली. आता नंतर बुद्धाला घरचं निमंत्रण आलं आणि ते घरी जाऊन आल्याच्या नंतर त्यांच्या दीक्षाविधीची दुसरी मोहीम त्यांनी सुरू केली. आणि मग त्यामध्ये कनिष्ठ सामान्य जन, खेडवळ म्हणजे ग्रामीण, कनिष्ठ आणि सामान्य लोकांची दीक्षा ही दुसऱ्या मोहिमेमध्ये. मग आता आपण ग्रामीण लोकांचं पाहिलं, ग्रामीणमध्ये दोन्हीही ब्राह्मण समाजाचे लोक आलेले आहेत, पण ते ग्रामीण आहेत. आता कनिष्ठ आणि सामान्य जन. आता कनिष्ठ म्हणल्यानंतर वर्ण व्यवस्थेमध्ये काय आले? शूद्र. आणि दुसरं कोण आलं? रमेश कोकरे सर, हा भंगी आले.
भंगी. भंगी.
पण आज कनिष्ठ लोक आज कोणाला म्हणतो आपण? आज कनिष्ठ लोक म्हटलं की शेड्युल्ड कास्ट, शेड्युल्ड ट्राईब आणि O B C, other backward caste, म्हणजे साळी, माळी, तेली, कुणबी, न्हावी, सुतार, कुंभार, पांचाळ, हा इनकर, बुनकर, धनगर, हे सगळे जे आहे बारा बलुतेदार आणि बारा आलुतेदार.
बालक बारा
केवळ बलुतेदारच नाही तर आलुतेदार, कारू आणि नारू असे गाव गाड्यामधले हे दोन प्रकारचे माणसं आहेत, बलुतेदार आणि आलुतेदार.
आलुतेदार काय निघाले?
हा बलुतेदार आणि आलुतेदार. तर ज्याला बलूत दिल्या जायचं की तुम्ही गावाच्या माणसाचे हे काम करा, तुम्हाला आम्ही सुखी झाल्यानंतर तुम्हाला आम्ही बलूत देतो.
वर्षा.
हिस्सा, उत्पन्नाचा काही हिस्सा देतो.
हा उत्पन्नाचा हिस्सा, त्याच्या बदल्यात तुम्ही गावाची सगळी सेवा करायची. आता हा नावे, नाव्यानं काय करायचं? गावातल्या सगळ्या लोकांच्या हजामती करायच्या, म्हणजे कटिंग करायचं, कटिंग करायचं.
दाढी दाढी.
आणि मग त्यानं काय, त्याचे पैसे घ्यायचे नाही, त्याचे पैसे घ्यायचे नाही. तर जेव्हा सुखी होईल तेव्हा त्याला मग ज्वारी झाल्यानंतर गावगाड्यातले माणसं, पाटील हा आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे शेती आहे ते गावगाड्यातले माणसं काय करायचे, त्यांना सालचंदी म्हणून ज्वारी द्यायचे, बलूत द्यायचे. त्याला हा सन्मानपूर्वक म्हणा, कसंही म्हणा ते आता.
सन्मानपूर्वक.
हा आता आपल्याला गावकीचे काम केल्यानंतर आपल्याला काय सन्मानपूर्वक बलूत मिळत गेलं काय? हा आता आपल्याला गावकी होती तर आपणही बलुतेदार होतो. तर आपल्या माणसानं काय, गावात कोणी मरो किंवा जन्म त्याची खबर सांगायला जायचं. पाटलाच्या घरी समजा म्हातारी गचकली तर मग काय, रात्री.